आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त सुशीलभाऊ कांबळे मित्रमंडळाच्या वतीने दिव्यांग बंधूंना साहित्य साधने व 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत सहाय्यक साधने वाटप करण्यात आले. यावेळी कीर्तिकुमार बुरांडे, सय्यद कादर, फारुख बाबा, सचिन देशमुख, मिट्टूभाई शेख इनूस, मुगाची बुरड, रामजी कानडे, के के भारसाकळे, जयश्री पुंडगे वैरागड, सखाराम पंडित, सचिन फुलवारे, संदीप पंडित, कुसुमताई पिल्लेवाड, दादा दाळपुसे, विठ्ठल बुचाले, सोपानराव चुन्ने, तात्याराव वाळवंटे, नवनाथ जोंधळे, बाळासाहेब शिंदे, नारायण चुन्ने, तुळशीराम वाघमारे, अनेश कदम, मंचक बादल, सुदाम कोकरे, दिलीप तांबे, नितेश फुलवारे, कैलास गालफाडे, गंगाधर यादव, विशाल झोडपे, सखाराम बगाटे, विशाल सरोदे, शुभम तिगोटे, सय्यद असलम, भीमा कांबळे, कुंदन कुलदीपके, अजय खिल्लारे, सतीश तिघोटे आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री डॉक्टर रत्नाकर काका गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी जिल्ह्यातील जे काही दिव्यांग बांधव आहेत व जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, यांच्यासाठी आपण सहाय्यक साधने वाटप कार्यक्रम ठेवला होता आणि या सहाय्यक साधने वाटप कार्यक्रमात जे पात्र लाभार्थी आहेत, त्यांना आज आपण काकांच्या वाढदिवसानिमित्त एकंदरीत 750 जे काही लाभार्थी सिलेक्ट झाले होते, त्यामध्ये चार्जिंग बाईक, व्हीलचेअर्स, फोल्डिंग खुर्ची, वॉकर, कमरेचा बेल्ट, मानेचा बेल्ट, स्टिक, अत्याधुनिक मोबाईल तसेच विविध प्रकारचे साहित्य आपण आज माननीय रत्नाकर काका गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज आपण परभणी शहरातील माता भगिनींकरिता होम मिनिस्टर स्पर्धेचं सुद्धा भव्य दिव्य असं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमास स्वतः रेखाताई रत्नाकर गुट्टे ताई ह्या उपस्थित झालेल्या आहेत आणि आपण शहरातील 100 गरीब होतकरू विद्यार्थ्यांची पॉलिसी काढली होती आणि त्या पॉलिसीचं सुद्धा वाटप आपण आज रेखाताई गुट्टे यांच्या हस्ते केलेलं आहे. म्हणून आपण हा पूर्ण सप्ताह माननीय कार्यसम्राट आमदार रत्नाकर काका गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम घेऊन साजरा केलेला आहे.